नमस्कार, Shivai Kitchen रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत रव्याचे लाडू फक्त 10 मिनिटात. बघूया आपण कशी बनवायची रेसिपी. पहिला आपण गरा भाजून घेऊया. गरा थोडा गरमच ठेवायचा. रव्याचे 2 भाग करायचे आणि एक भाग साखर घालून घ्यायची. पिट्टी साखर करून घ्यायची आपल्याला. हे सगळं सारण मिक्स करून घ्यायचं. नको चाचणी घ्यायला, नको काय करायला. थोडंसं आपण वेलची पावडर टाकूया आता थोडी. थोडं दूध घालायचं त्याच्यात. दूध घालून असं मळून घ्यायचं सगळं आणि लाडू बनवून घेऊया आपण. अगदी पटकन होतात हे लाडू 10 मिनिटातच. नाही पाक घ्यावं लागत नाही ना काय करावं लागत नाही. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.